गजानना ओ गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
गणपती गजानना गजानना, हृदयी ऐकून घ्या. बांधीला सोन्याचा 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 भांगर, बांधीला सोन्याचा सोन्याचा सोन्याचा.
चटाई चांदणी वहिनी दिवा लाव गा, वहिनी दिवा लाव गा.
बावीवरती चटई चांदणी वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गौरीपूजनाच्या दिवशी ओवसा केला जातो कोकणामध्ये आणि त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, चॅनलवर शेअर केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. गौरीपूजनाच्या रात्री मात्र पूर्ण रात्र जागवली जाते. ज्या ज्या घरांमध्ये गौराई असतात तिथे पारंपरिक गाणी म्हटली जातात आणि गौराईला रडवलं जातं आणि वाडीतल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन अशीच पारंपरिक गाणी म्हणून छान एन्जॉयमेंट केली जाते. हा कार्यक्रम पूर्ण रात्रभर चालतो. अगदी पहाटे 5 ते 6 वाजेपर्यंत हे कार्यक्रम चालतात. महिला मंडळांचे गाणे आणि डान्सचा वेगळा प्रोग्राम असतो आणि जेंट्सचा वेगळा.
गजानना ओ गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
गणपती गजानना गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
गणपती गजानना ओ गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
गणपती गजानना गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
तुझी सोंड रे वाकडी डाव्या भुजेवरी.
तुझी सोंड रे
गजानना ओ गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
गणपती गजानना गजानना, हृदयी ऐकून घ्याना.
चटाई चांदणी वहिनी दिवा लाव गा, वहिनी दिवा लाव गा.
बावीवरती चटई चांदणी वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग.
बावीवरती चटाई चांदणी वहिनी दिवा लाव गा, वहिनी दिवा लाव गा.
बावीवरती चटई चांदणी वहिनी दिवा लाव.
वहिनी दिवा लाव ग.
बाया निघाली सासऱ्याला,
आली सासऱ्याला बायाला आंधण काय ग, बायाला आंधण काय ग.
बाया निघाली सासऱ्याला, बायाला आंधण काय ग, बायाला आंधण काय ग.
बाया निघाली सासऱ्याला बायाला आंधण काय ग, बायाला आंधण काय ग.
समाळीत समाळी सात. इथं काय वाजतच नव्हतं बा, मोठे मोठे वाजवायचा.
जोर नाही काढला.
त्याचं काय?
आंबे लावते जांबे लावते लवात मोगर जायो, लवात मोगर जायो.
आंबे लावते जांबे लावते लवात मोगर जायो, लवात मोगर जायो.
आंबे लावते जांबे लावते लवात मोगर जायो, लवात मोगर जायो.
इथं
आमच्या जिम्म्याला झाली रात झिम्मा पोरी झिम्मा.
आमच्या जिम्म्याला झाली रात झिम्मा पोरी झिम्मा.
आमच्या जिम्म्याला झाली रात झिम्मा पोरी झिम्मा.
आमचे गणपती नखरेबाज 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 झिम्मा. झिम्मा पोरी झिम्मा. त्यांच्या फुलाला झाली रात झिम्मा पोरी झिम्मा.
आमच्या जिम्म्याला झाली रात झिम्मा पोरी झिम्मा.
आमच्या जिम्म्याला झाली रात झिम्मा पोरी झिम्मा.
आमची गौराई नखरेबाज.
सोन्याचा
जमलं जमलंय जमलं जमलं. इथे इथे.
नांगर बांधिला सोन्याचा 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 जी. नांगर बांधिला सोन्याचा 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 जी. नांगर बांधिला हरवाचा जी. मुद्र कोंबडा हरवाचा. नांगर बांधिला सोन्याचा सोन्याचा सोन्याचा. नांगर बांधिला सोन्याचा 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 जी. गोंड्याचा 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 जी.
वाईन रे तुला रे
जास्वंदीच्या फुला मी वाहीन तुला रे. जास्वंदीच्या फुला मी वाहीन तुला रे. जास्वंदीच्या फुला मी वाहीन तुला रे.
जास्वंदीच्या फुला मी वाईन रे तुला रे. जास्वंदीच्या फुला मी वाईन रे
तुला रे. जास्वंदीच्या फुला मी वाहीन तुला रे. जास्वंदीच्या फुला मी वाहीन तुला रे.
ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे
मी घालीन
दुर्व्यांची माळ मी घालीन तुला रे. दुर्व्यांची माळ मी घालीन तुला रे.
दुर्व्याची माळ मी घालीन तुला रे. दुर्व्याची माळ मी घालीन तुला रे.
दुर्व्यांची माळ मी घालीन तुला रे. दुर्व्यांची माळ मी घालीन तुला रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.
ये रे गणा ये रे तू माझ्या
ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे.